सर्वांना नमस्कार. सर्वप्रथम सी पी साहेबांना नमस्कार. उपस्थित सर्व अधिकारी, अंमलदार आणि कॉन्स्टेबल सर्वांना नमस्कार. खरं तर दडपण आलं आहे, कारण हे व्यासपीठ म्हणजे माझ्यासाठी मी पहिल्यांदा बोलते आणि अभिनय तो कभी नाही. आज जर नाही बोलले तर परत बोलण्याची संधी मिळणार नाही आहे, म्हणून मग थोडीशी धाडस करून इथे आले सर, की मला बोलायचं आहे. ह्यानंतर कदा आणि तुटकं मुटकं बोलणार आहे, कारण मी काही वक्तृत्वात तेवढी हुशार नाही आहे. माझं व्यासपीठ, माझं किचन, माझी मुलं आणि पती. सर्वप्रथम तुम्हा सर्वांना शुभेच्छा इथून पुढच्या आयुष्यासाठी. आतापर्यंतच्या म्हणजे धका म्हणजे धकाधकीच्या जीवनातून तुम्ही आता निवृत्त होताय आणि आता ह्या पुढे माहीत नाही दळण, भाजी, इतर काही ह्यात पडणार आहात, तयारी ठेवा. <laughs> काही नातवंडही खेळवायची आहेत, काहींना असतील नातवंड. मी असं म्हणेन की ह्या घरट्यातून पिल्लू उडावे घेऊन दिव्यशक्ती, उंबरट्यावर आकाशाला झेप असावी, उंबरट्यावर भक्ती. ह्या खात्यानं खूप दिलंय, खूप ऋणी आहे या खात्याची. आपल्यापैकी बऱ्याच जणांची मुलं खूप उंचावर आहेत, काहींची मुलं अधिकारी असतील, काहींची मुलं मोठ्या मोठ्या कंपन्यांमध्ये असतील, काहींची मुलं परदेशात असतील. हे ह्या खात्यानं दिलंय. आज खरं तर ऊर भरून आलाय, कारण आजच्या नंतर वर्दी घालणार नाहीये, रोजची गडबड नसणार आहे. पट्टा दे, टोपी दे किंवा रुमाल दे, हे सगळं नसणार आहे सोबत. आणि खरंच फार वाईट वाटतंय मला. एक अभिमानाने मिरवत होते मी पोलीस पत्नी आहे आणि तितकाच मानही मिळाला. मला वाटतं मी सी पी साहेबांना पहिल्यांदा पाहते आणि माझ्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे की मी एवढ्या मोठ्या अधिकाऱ्याला पाहते, कारण पोलीस पत्नी असूनही कधी पोलीस स्टेशनला जाण्याचं भाग्य मिळालं नाही आणि कधी जर गेलेच असेल एखाद वेळ तर माहेर असल्यासारखं वाटलं बरं. तिथे गेल्यावर असं वाटत होतं की मी माहेरी आले. आणि खरं पाहिलं तर हा सन्मान पोलिसांपेक्षाही त्यांच्या पत्नीला खरंच खूप मानाने जगता येतं. मी पोलिसाची बायको आहे. माझ्यासाठी खूप मोठं होतं हे तेहतीस वर्ष. फार म्हणजे अनुभवही काही चांगले काही वाईट. तेवढा वेळ त्यांनी मला दिला नाही, घरातही दिला नाही, मुलांनाही दिला नाही. पण आज कळतंय, हे सगळं पाहून आज कळतंय की खरंच वारे वाऱ्या वादनात असेल, पाण्या पावसात असेल, पूर असेल, अगदी रस्त्यावर कुत्रे मांजरं आले तरी पोलिसांना फोन येतो की उन्हाळ कुत्रे फिरतायत, जनावरं फिरतायत. माझा स्वतःचा अनुभव आहे. ट्रेनमधून जात असताना एक पोलीस शिपाई होते महिलांच्या डब्यामध्ये.
एक जोरदार वेगाने एक दगड आला दारातून आणि तो दगड त्या आपण ज्या कडीला पकडतो त्या कडीला लागून तिन्ही कड्या रांगेत तुटल्या होत्या, इतक्या वेगात तो दगड आलेला होता. तर बाकीच्या महिला सांगत होत्या, पोलीस काय करतायत, पुढे व्हा ना जरा, तुम्हाला दिसत नाही का? तर मी त्यांना म्हटलं, तेही दोनच हात दोनच पाय, आपल्याच इतके अवयव आहेत, त्यांना काही दहा हत्तींचं बळ आहे का? आपण सगळ्यांनी मदत करूया ना. तिथे कळालं की खरंच किती किती म्हणजे गांभीर्य कळालं पोलिसाच्या नोकरीचं. त्याशिवाय कोरोना काळात आपण पाहिलं की आपण सगळे म्हणजे जीव मुठीत घेऊन जगत होतो. अशा वेळात आपले नवरे म्हणजे पोलीस बांधव, म्हणजे मी माझ्या सगळ्या भगिनी भगिनींना सांगते, पोलीस बांधव रस्त्यावर उभे होते, जीवाची पर्वा न करता उभे होते. जाळपोळ असेल किंवा कुठे मारामारी असतील, कुठे पूर आला असेल, सव्वीस अकराचा प्रसंग सगळ्यांना आठवतोय. आपण चार चार दिवस घरी आले नव्हते. म्हणजे हे सगळं जगत असताना मी खरंच मी मानाचा मुजरा करते सगळ्यांना की तुम्ही इतकं तेहतीस वर्षाची सर्व्हिस तेहतीस वर्षाची सर्व्हिस तुम्ही पूर्ण केली आहे. पण आता ह्यानंतर मी एवढंच सांगेन, म्हणजे मी काही खूप म्हणजे खूप हुशार किंवा ज्ञानी नाही आहे, पण मला असं वाटतं की मी चाळीशी ओलांडल्यानंतर मला जे वाटतंय ते कदाचित आता सगळ्यांनाच वाटत असावं की ह्यानंतरचं आयुष्य असं असावं. आजचा दिवस खरा महत्त्वाचा आहे, उद्याचा कोणी पाहिलेला नाही. आता इथून मागे आपण जे कमवलंय ना ते जगा, मागे ठेवा किंवा हे नको ते नको असं नको. ह्या पुढचा काळ तुमचा निवृत्तीनंतरचा जो असेल तो इतका छान जगा ना, मनात येईल तसं लहान मूल व्हा, कुठेतरी नाचा, मित्रांमध्ये बसा, गप्पा मारा, फेरफटका मारा, पण जगा. इथून पुढचा काळ फक्त जगायचा आहे, हे बोनस आयुष्य असं समजा आणि जगायचंय. आणि आम्ही म्हणजे आपण पोलीस पत्नी आपण सगळ्यांनी जगू द्यायचंय. <laughs> म्हणजे त्यांना खरंच त्यांना त्यांनी आतापर्यंत खरंच म्हणजे असं म्हणूया की सासूरवासातून बाहेर पडले आत्ताशी, कारण पोलीसमध्ये भरती झालं म्हणजे सासरी गेल्यासारखंच आहे. तेव्हा आता आपण त्यांना सहकार्य करायचंय आणि आपण दोघांनी छान जगायचंय. आणि ह्या पलीकडे मला वाटतं मी खूप बोलू बोलायचं वाटतंय, पण नको, वेळ कमी आहे आणि एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवते. धन्यवाद.
आजच्या या सेवानिवृत्ती सोहळ्याचे सर्व उपस्थित अधिकारी, अंमलदार, त्यांचे कुटुंबीय, माझे ज्येष्ठ सहकारी श्री देवेन भारती, सहपोलीस आयुक्त प्रशासन श्री जयकुमार, श्री महेश रेड्डी आणि सर्व आप्त आणि स्वकीय बंधू आणि भगिनींनो, दर महिन्याला हा सोहळा आमच्याकडे आम्ही करतो. आपल्यासारखे अथक सेवा देऊन अठ्ठावीस, तीस, पस्तीस, छत्तीस, सदतीस वर्ष सेवा देऊन अतिशय सन्मानानं, अभिमानानं आणि सार्थकतेच्या भावनेनं सेवानिवृत्त होणारे आमचे बांधव आणि भगिनी आणि त्यांचे कुटुंबीय यांच्यासमोर थोड्याशा मनमोकळ्या गप्पा, त्यांचं काही मौलिक असं म्हणणं असतं ते ऐकून घेणं, त्यांच्याबरोबर थोडासा वेळ घालवणं आणि त्यांच्या पुढील आयुष्याच्या वाटचालीसाठी शुभेच्छा देणं, त्यांनी आत्तापर्यंत दिलेल्या सेवेचं कौतुक करणं, हा सर्व या कार्यक्रमाचा एक अविभाज्य भाग आणि घटक असतो. आज इतक्या वर्षाच्या सेवेनंतर जवळपास एकशे पंधरा जण सेवानिवृत्त होत आहेत. खरं तर आज आपलं सर्वांचं भाग्य अधिक आहे असं म्हणायला लागेल, कारण आज महाराष्ट्राचे पोलीस महासंचालक श्री रजनीश सेठ हे देखील सेवानिवृत्त होत आहेत. पोलीस महासंचालक सेवानिवृत्त होत असताना त्याच दिवशी सेवानिवृत्त होण्याचं भाग्य वर्षभरातनं किंवा दोन वर्षातनं फक्त एकाच महिन्यात त्या निवृत्त होणाऱ्या लोकांना लाभतं आणि त्यामध्ये तुम्ही आहात याचा मला आनंद आहे. आपण श्री पालव थोडंसं इथे बोलून गेले, खूप चांगलं बोलले. बाकी आमचे अंमलदार किंवा अधिकारी फारसं काही बोलले नाहीत. गोमासेंनी फारच चतुरपणा करून श्रीमती गोमासेंना पुढे केलं. म्हणजे त्या इतक्या सुंदर का बोलल्या ह्याचं मला बरोबर आकलन झालेलं आहे. नवरा एवढा चतुर आहे तर बायकोला त्याला सांभाळायला फार चतुर राहावंच लागणार आहे. त्यांना माहिती आहे, नाही म्हटलं की बायको ऐकतच नाही. बसा बसा. फार सुंदर बोललात तुम्ही श्रीमती रत्नप्रभा गोमासे. खरं म्हणजे आम्ही बऱ्यापैकी जे मुद्दे दरवेळेला मांडतो ते म्हणजे एखाद्या क्रिकेटची मॅच असेल आणि बॅट्समननी इतके चौकार षटकार मारल्यानंतर शेवटी येणारे आमच्यासारखे जे एक ओव्हर खेळणारे बॅट्समन आहेत त्यांना कशी बॅटिंग करावी असा प्रश्न पडला आहे. इतकं छान तुम्ही बोललात. तुमचं हे वाक्य तर फारच संस्मरणीय राहणार आहे, अभी नहीं तो कभी नहीं. कारण ते धनश्री आली होती, तिनं सुद्धा ते थोडंसं मराठी थोडंसं हिंदीत वाक्य उच्चारलं असं मला साधारणपणे आठवतंय. तुम्ही अभी नहीं तो कभी नहीं असं काही नाही, आमच्याकडे खूप योजना आहेत.
आणि त्यामध्ये आम्ही खूप प्रत्येक पोलीस स्टेशनमध्ये समाजाचे जे अनेक घटक आहेत त्या घटकांबरोबर संवाद साधणं, त्यांच्या अडीअडचणी समजून घेणं, पोलीस खातं काय काम करतं, कुठल्या अवघड परिस्थितीमध्ये आपण मार्गक्रमण करतो आणि तरी देखील कायम सेवेमध्ये हजर असतो, अशा गोष्टी आपण सांगत राहतो. महिला आणि मुलींना देखील जागरूक करण्याचं काम आपण करतो. ज्येष्ठ नागरिकांबरोबर संवाद साधतो. अभी नहीं तो कभी नहीं, नहीं अभी तो बार बार ही आप आइए, आपको हम संधि देते रहेंगे श्रीमती रत्नप्रभा, ऐसा मैं आपको बताना चाहता हूं. तुम्ही फार छान व्यक्त केलं की या खात्यानं खूप काही दिलं आणि तुम्ही त्याचे ऋणी आहात. आज तुम्ही सर्व पोलीस पत्नींच्या वतीनं संपूर्ण मुंबईतल्या महिलांच्यासाठी पोलीस स्टेशनसाठी म्हणजे महिलांच्या वतीनं जे पोलीस स्टेशनला तुम्ही सर्टिफिकेट दिलेलं आहे ते हे की तुम्ही जेव्हा पोलीस स्टेशनला जात होता तेव्हा तुम्हाला माहेरी आल्यासारखं वाटत होतं. माझी अशी इच्छा आहे की मुंबईमधली कुठलीही महिला किंवा मुलगी जर पोलीस स्टेशनमध्ये आली तर तिला तुम्हाला जसं वाटत होतं तसंच वाटावं. त्या दृष्टीनं आम्ही सतत प्रयत्नशील असतो. महिला सुरक्षा हे मुंबई पोलिसांचं प्राधान्य आहे. मला आपल्याला सांगायला खूप अभिमान वाटतो, आमच्या अंमलदार आणि अधिकाऱ्यांनी इतकं उत्कृष्ट काम केलंय गेल्या वर्षभरात. महिलांच्या विरुद्धचे गुन्हे हे याचं प्रमाण जवळजवळ पाच ते सात टक्क्यांनी मागील काही वर्षांच्या तुलनेमध्ये कमी झालेलं आपल्याला आढळतंय. आणि उकल जो आहे तो जवळपास अठ्ठ्याण्णव टक्के गुन्हे आपण उकल करून आरोपींना जे आहे ते गजाआड केलेलं आहे. यामध्ये आमचे आजचे बांधव आणि जे सेवेतले बांधव आहेत त्यांचे ऋण व्यक्त करावे तितके कमी आहेत. एकदा आमच्या या बांधवांसाठी आणि सेवेत असलेल्या बांधवांसाठी जोरदार टाळ्या होऊ द्यात. वेळ दिला नाही, वेळ दिला नाही. तर वेळ ही एक अशी गोष्ट आहे की अतिशय श्रीमंत, जगातल्या श्रीमंतातल्या श्रीमंत माणसाला विकत घेता येत नाही, बोलावून आणता येत नाही, ती म्हणजे वेळ आहे. आणि म्हणून या वेळेचं भान आणि वेळेचं मूल मूल्य आणि वेळेचं आपल्याला जे महत्त्व आहे ते जाणून घेणं फार आवश्यक आहे. आपल्या प्रत्येकाच्याच आयुष्यामध्ये वेळ जसजसा वाढदिवस येतो तसतसा वेळ कमी होत असते. म्हणजे ते वाढदिवस म्हणजे तो खरं तर वजाबाकी दिवस असतो. सत्तर म्हणजे पंधरावा वाढदिवस म्हणजे पंधरा वर्ष सरली, पंचवीसावा वाढदिवस म्हणजे पंचवीस सरली, तशी आज आपल्या आयुष्यातली अठ्ठावन्न वर्ष सरलेली आहेत. पण एक इनिंग संपलेली आहे आणि दुसरी इनिंग सुरू करायची आहे. आणि ताई म्हणाल्या त्याप्रमाणे जगा, छान जगा, चांगलं जगा. त्यांनी हे पण थोडंसं ही अपेक्षा व्यक्त केली आहे की तुम्ही दळण बिळण मिरच्या बिरच्या आणणार की नाही. ताई त्यांना सगळं काही करायला लावा, मेथी निवडायला लावू नका.
फार भयंकर परिस्थिती होते. दोनच दिवसापूर्वी माझी झाली, म्हणून मी सांगतो की तेवढा त्यांना त्रास देऊ नका, बाकी काय करायचं ते त्यांच्याकडनं करून घ्या. पण एक मोलाचा सल्ला मी सर्व पोलीस पत्नी आणि ताईंना इथे मी देऊ इच्छितो की आत्तापर्यंत तुम्ही त्यांचा